नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, प्रतिमा आत्यांना वेडं ठरवणाऱ्या प्रियाला आता सायली कशा प्रकारे रंगेहात पकडेल हे आपल्याला या व्हिडिओमध्येच पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की प्रतिमा आत्या कित्येक वर्षानंतर सुभेदारांच्या घरी परतलेल्या असतात, परंतु प्रतिमा आत्या घरी येणं हे तर प्रियासाठी डोकेदुखीचं कारण ठरलेलं असतं. कारण काही झालं तरी ज्यावेळी प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवेल त्यावेळी मात्र आपण त्यांची मुलगी नाही हे मात्र त्या अचूक जाणू शकतात. एवढंच काय तर महिपत शिकरेंनीच आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता हेही प्रतिमा आत्यांना जर आठवलं तर महिपत शिकरेंना फाशीची शिक्षा होण्यापासून कोणीच अडवू शकत नाही हे महिपत शिकरेंनाही चांगलंच माहीत असतं. आता प्रतिमा आत्यांच्या येण्यामुळे महिपत शिकरे, साक्षी आणि प्रिया ही तिघंही अडचणीत येणार हे ज्यावेळी महिपत शिकरेंच्या लक्षात येतं त्यावेळी ते प्रियाला म्हणतात, तुला आता एकच काम करायचं आहे, त्या प्रतिमा किल्लेदारला वेडं करायचं आहे. आणि म्हणूनच प्रियाने एका व्यक्तीच्या साथीने त्याच्याकडून ज्या गोळ्यांमुळे एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास होऊ शकतो, त्याची बुद्धी हळूहळू नष्ट होऊ शकते, त्याला त्याचा भूतकाळ भविष्य हे आठवेनासे होईल अशा गोळ्या मागवलेल्या असतात आणि त्या गोळ्या द्यायला चालू केलेल्या असतात. आता जोपर्यंत प्रिया किल्लेदारांच्या घरी असते तोपर्यंत हे काम प्रियाच पाहत असते. प्रतिमा आत्यांच्या नकळत त्यांच्या दुधामध्ये किंवा चहामध्ये त्या गोळ्या मिक्स करून त्यांना देत असते आणि त्या गोळ्यांमुळेच प्रतिमा आत्यांना खूप त्रास होत असतो. त्यांना आपण काय केलं आहे किंवा आपला भूतकाळ काय आहे याबद्दल काहीच आठवत नसतं. तर ज्यावेळी प्रिया सुभेदारांच्या घरी सून म्हणून येते त्यानंतर या कामाची जबाबदारी ती नागराजकडे देते. आता नागराज काकाही प्रतिमा आत्यांना सुमन काकूंच्या नकळतच त्या गोळ्या देत असतात. घरातील कोणाला काहीही माहीत नसतं. इकडे मात्र प्रतिमा आत्यांना या सगळ्याचा त्रास होत असतो, परंतु कशामुळे त्यांना काही आठवत नाही हे मात्र कोणालाच कळत नाही. एकीकडे डॉक्टर श्रद्धा यांची ट्रीटमेंट चालू असूनही प्रतिमा आत्यांचा त्रास वाढतच जातो आणि म्हणूनच आता रविराज सर प्रतिमा आत्यांना डॉक्टरकडे न्यायचं ठरवतात. तर दुसरीकडे प्रतिमा आत्यांना वेडं ठरवण्यासाठी प्रिया ज्या गोळ्या देत असते त्या गोळ्या संपलेल्या असतात आणि म्हणूनच नागराज प्रियाला म्हणतो की या बाईला आता तिचा भूतकाळ हळूहळू आठवू शकतो, आता तर ती बाई तुझ्यावर ओरडूही लागली आहे. प्रिया म्हणते, परंतु तुमच्याजवळ मी ज्या काही गोळ्या दिल्या होत्या त्या काही उपयोगाच्या ठरतायत की नाही, तुम्ही काही काम करताय की नाही? नागराज म्हणतो, करतोय ना, मी माझं काम अगदी व्यवस्थित करतोय, परंतु गोळ्याच संपल्यात तर आता काय द्यायचं तूच सांग ना. प्रिया म्हणते, गोळ्या संपल्यात आणि तुम्ही हे आत्ता मला सांगताय? नागराज म्हणतो, तुझ्याशी मला बोलायला मिळायला तू इथे आली आहेस का? नाही ना. मग आता गोळ्या संपल्यात त्याचं काय करायचं ते सांग, लवकरात लवकर त्या गोळ्या आणून दे, नाहीतर या बाईला जर सगळं सत्य आठवलं तर मात्र खडी फोडायला जायला तयारीत राहा. आता प्रिया म्हणते, मी गोळ्या कुठून आणू? नागराज म्हणतो, जशा पहिल्यांदा आणल्या होत्यास ना तशाच आताही आणायच्या आहेत. तुझा कोणतरी तो खास माणूस आहे ना, तो तुला गोळ्या देतोय ना, मग सांग ना त्याला.
आता प्रिया लगेच त्या माणसाला फोन करते आणि म्हणते, मला त्या गोळ्या हव्या आहेत. तर ती व्यक्ती प्रियाला उलटसुलट प्रश्न करते. प्रिया म्हणते, हो त्याच गोळ्या, ज्या गोळ्यांमुळे एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास होऊ शकतो, तिला तिचा भूतकाळ किंवा तिचा मेंदू चालेनासा होईल, त्याच गोळ्या मला हव्या आहेत आणि लवकरात लवकर, आणि त्याचे जे काही पैसे होतील ते मी देणार आहे. आता प्रिया पैसे देऊन ह्या गोळ्या विकत घेत असते. या गोळ्यांमुळे प्रतिमा आत्यांना खूप त्रास होत असतो. रविराज सर प्रतिमा आत्यांना डॉक्टर श्रद्धा यांच्याकडे घेऊन जातात. आता डॉक्टर श्रद्धा प्रतिमा आत्यांना तपासतात आणि रविराज सरांना म्हणतात, रविराज मला हे सगळं काही वेगळंच वाटत आहे, कारण आत्तापर्यंत माझा जो काही अनुभव आहे त्यावरून मी स्पष्ट सांगू शकते, अगदी शंभर टक्के खात्रीशीर सांगू शकते, मी ज्या गोळ्या चालू केल्या आहेत त्यानंतर प्रतिमा वहिनींना हळूहळू भूतकाळ आठवायला हवा होता. एवढंच काय तर त्यांच्यामध्ये सुधारणाही व्हायला हवी होती. मला या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळं वाटत आहे, काहीतरी वेगळं जाणवत आहे. रविराज सर म्हणतात, श्रद्धा तू असं का बोलतेस? डॉक्टर श्रद्धा म्हणतात, रविराज तू माझा खूप खास आणि जवळचा मित्र आहेस आणि तुला तर चांगलंच माहीत आहे की माझी ट्रीटमेंट किती योग्य रीतीने चालू असते. रविराज सर म्हणतात, हो ना, त्याबद्दल तर शंकाच नाही आहे. तर आता डॉक्टर श्रद्धा म्हणू लागतात, शंका आहे या गोळ्यांबद्दल किंवा औषधांबद्दल, तू वेळेवर देतोयस ना? रविराज सर म्हणतात, हो अगदी न चुकता मी वेळेवर औषधं देतच आहे. तर रविराज सरांना डॉक्टर श्रद्धा म्हणू लागतात, आपल्याला वहिनींची एक वेगळी टेस्ट करावी लागेल, त्यातूनच कळेल की त्यांना हा त्रास का होत आहे. आणि म्हणूनच डॉक्टर श्रद्धा यांनी प्रतिमा आत्यांची ब्लड टेस्ट करायची ठरवलेली असते. आता ज्यावेळी ब्लड टेस्टचे रिपोर्ट येतात त्यावेळी मात्र डॉक्टर श्रद्धा यांना धक्काच बसतो. रविराज सर विचारतात, काय झालंय श्रद्धा, तू एवढ्या घाईघाईने रिपोर्ट तर मागवून घेतलेस, काही वेगळं वाटतंय का तुला? डॉक्टर श्रद्धा रविराज सरांना म्हणतात, रविराज मी तुला म्हणाले होते ना की काहीतरी गडबड नक्कीच आहे. रविराज सर विचारतात, काय झालंय श्रद्धा, तू असं का बोलतेस? तर डॉक्टर श्रद्धा रविराज सरांना म्हणू लागतात की कुठल्या तरी गोळ्यांचा साईड इफेक्ट वहिनीला होत आहे की ज्याच्यामुळेच तिचा मेंदू बधीर होत आहे, तिला काही आठवेनासं होत आहे. आता हे ऐकल्यानंतर रविराज सरांना धक्काच बसतो. रविराज सर म्हणतात, परंतु श्रद्धा तुझ्याकडच्याच गोळ्यांचा तर डोस तिला चालू आहे, अजून कोणत्याच गोळ्या तर मी देत नाही आहे. प्रतिमा आत्या म्हणतात, हो ना, आणि मीही कोणत्या गोळ्या घेत नाही आहे. आता मात्र रविराज सरांना काहीच कळत नाही. रविराज सर विचार करू लागतात. तर दुसरीकडे प्रियाने ज्या गोळ्या मागवलेल्या असतात त्या गोळ्या तिने घरीच मागवून घेतलेल्या असतात, परंतु ज्यावेळी ती व्यक्ती गोळ्या घेऊन घरी येते त्यावेळी मात्र प्रिया खरी नसते. आता घरी सायली असते. ज्यावेळी दरवाजाची बेल वाजते त्यावेळी सायली विचारते, काय झालं, कोण आहात तुम्ही, तुमचं काही काम होतं का, कोणाचं पार्सल आलं आहे? तर ती व्यक्ती सायलीला म्हणू लागते, तन्वी किल्लेदार आहेत का, त्यांचंच पार्सल आहे. सायली म्हणते, नाही, तुम्ही देऊ शकता. तर ती व्यक्ती नकार देत असते. सायली म्हणते, मी तिची बहीण आहे, त्यामुळे तुम्ही माझ्याजवळ दिलात तरी काहीच हरकत नाही. आता ती व्यक्ती सायलीकडे त्या गोळ्यांचं पार्सल देते आणि तिथून निघून जाते. आता सायली पाहते तर त्यामध्ये गोळ्यांचा डब्बा असतो. आता ते पाहून सायलीला धक्काच बसतो. सायली विचार करत म्हणते की ह्या कशाच्या गोळ्या असतील.
आता त्याचवेळी प्रतिमा आत्यांचा सायलीला फोन येतो. सायली म्हणते, प्रतिमा आत्या काय झालं, तुम्ही असं अचानक मला फोन का केलात? प्रतिमा आत्या म्हणतात, सायली अगं कारणही तसंच आहे. अगं आम्ही आज डॉक्टर श्रद्धा यांच्याकडे गेलो होतो, त्यावेळी त्यांनी माझा ब्लड रिपोर्ट केला आणि तेव्हा त्यांना कळालं की मला कुठल्या तरी गोळ्यांचा औषधांचा साईड इफेक्ट होत आहे आणि म्हणूनच मला काही आठवेनासं होतं आहे. आता हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. एकीकडे गोळ्यांचं आलेलं पार्सल तर दुसरीकडे प्रतिमा आत्यांचं बोलणं. आता मात्र सायलीला काहीच कळत नाही. त्याचवेळी त्या ठिकाणी अर्जुन येतो. अर्जुन सायलीला विचारतो, सायली काय झालंय? तर सायली प्रतिमा आत्यांना म्हणते, प्रतिमा आत्या मी तुम्हाला थोड्या वेळाने फोन करते. असं म्हणत सायली फोन ठेवते आणि त्यानंतर अर्जुनला घडलेला सर्व प्रकार सांगू लागते. आता अर्जुन अश्विन येताच त्याला त्या गोळ्या दाखवतो आणि विचारतो, अश्विन या गोळ्या कशाच्या आहेस तू सांगू शकतोस का? आता प्रियाला मात्र चांगलाच घाम फुटलेला असतो. प्रिया सायलीला थांबवण्याचा प्रयत्न करते. सायली म्हणते, थांब प्रिया, नक्की या गोळ्या कशाच्या आहेत हे मला कळायलाच हवं. तर आता प्रिया म्हणते, परंतु कशाला? तर सायली म्हणते की हो, कारण आहे. आता ज्यावेळी अश्विन बोलतो, या गोळ्यांमुळे एखाद्या व्यक्तीचा मेंदू बधीर होऊ शकतो, त्याला मानसिक शारीरिक त्रास होऊ शकतो आणि त्याला काही आठवेनासं होतं. आता हे ऐकल्यानंतर सायलीला धक्काच बसतो. तर सायली विचारते, प्रिया तू ह्या गोळ्या कोणासाठी मागवल्यास? आता मात्र प्रियाला काहीच बोलता येत नाही. प्रिया म्हणते, या गोळ्या मी मागवल्याच नाही आहेत. तर त्या गोळ्यांवर असणारं नाव हे तन्वी किल्लेदार हेच असतं. त्यामुळे मात्र प्रिया पूर्णपणे फसलेली असते. तर दुसरीकडे सायलीने रविराज सर आणि प्रतिमा आत्या यांनाही घरी बोलावलेलं असतं. तर आता रविराज सर सायलीला विचारतात, सायली काय झालंय, तू असं घाईघाईने घरी का बोलवलंयस? सायली म्हणते, रविराज काका आत्तापर्यंत मी खूप काही गोष्टी सहन केल्या. प्रियाचं बोलणं वागणं हे सगळं काही मी सहन केलं. तिचं माझ्यावर रागवणं चिडणं हे सगळं मी सहन करेन. तिने मला हवं ते वाटेल ते बोलली तरी मला काहीच हरकत नाही आणि माझ्या बाबतीत तिने काहीही केलं तरी मी कधीच तुम्हाला सांगितलं नाही. परंतु जर ज्यावेळी माझ्या घरच्यांचा प्रतिमा आत्यांचा प्रश्न येतो त्यावेळी मात्र मी शांत बसू शकत नाही. रविराज सर विचारतात, असं का बोलते सायली तू? तर सायली आता रविराज सरांना त्या गोळ्या दाखवते आणि म्हणू लागते, रविराज काका या गोळ्या तन्वीनेच म्हणजेच प्रियाने मागवल्या आहेत आणि आताच मला प्रतिमा आत्यांचाही फोन आला होता की त्यांच्या शरीरामध्ये अशा काही गोळ्यांचा इफेक्ट होतोय की ज्यामुळे त्यांना आठवेनासं होतंय. आता मात्र प्रिया पूर्णपणे घाबरून गेलेली असते. प्रिया म्हणते, बाबा प्लीज माझं ऐकून तरी घ्या. रविराज सर म्हणतात, थांब तन्वी, सायली बोलते ना मग तिला बोलू देत. असं म्हणत रविराज सर सायलीला काय घडलंय ते सगळं काही विचारतात. आता सायली घडलेला सर्व प्रकार सांगू लागते. त्यावेळी मात्र घरातील सर्वांनाच धक्का बसतो. रविराज सर रागानेच प्रियाकडे पाहत असतात आणि प्रियाला विचारतात, तन्वी बोल, या गोळ्या तू कशासाठी मागवल्यास आणि कोणासाठी?
आता मात्र प्रिया म्हणते, नाही बाबा त्या गोळ्या. रविराज सर म्हणतात, तन्वी अगं तुला असं वागताना काहीच वाटलं नाही का? अगं स्वतःच्या आईला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करतेस. तर आता सायली म्हणते की या अगोदरसुद्धा तिने या गोळ्या मागवल्या होत्या, कारण त्या व्यक्तीचा मी फोन नंबर घेतला आणि त्याला विचारलं, त्यावेळी ती व्यक्ती म्हणाली की या अगोदरसुद्धा त्यांनी माझ्याकडून अशाच गोळ्या मागवून घेतल्या होत्या आणि त्या गोळ्या संपल्यात म्हणूनच त्यांनी पुन्हा एकदा मागवल्या आहेत. तर आता रविराज सरांना प्रश्न पडतो की जर तन्वी इथे आहे तर मग प्रतिमाला या गोळ्या कोण देत असेल? आता रविराज सरांना नागराजचं बोलणं आठवतं की वहिनीची ट्रीटमेंट तिला नको असेल तर न करण्यात काहीच हरकत नाही, तिला त्रास होईल असं आपण का वागतोय? तर दुसरीकडे प्रियाचं हे वागणं आता मात्र रविराज सर कुठलाही विचार न करता प्रियाचा चांगलंच कानाखाली मारतात आणि म्हणतात, खरंच तू आज लाज आणलीस, स्वतःच्या आईला वेडं ठरवणारी जगातली पहिली मुलगी असेल. पूर्णाजी म्हणतात, तन्वी अगं आम्ही प्रतिमाला चांगलं करण्यासाठी एवढे प्रयत्न करतोय, तिला भूतकाळ आठवावा यासाठी प्रयत्न चालू आहेत आणि तू मात्र स्वतःच्या आईलाच वेडं ठरवतेस. जी मुलगी स्वतःच्या आईची होऊ शकत नाही ती दुसऱ्यांची तरी काय होणार? असं म्हणत आता पूर्णाजी अश्विनला म्हणतात, अश्विन माझा शेवटचा निर्णय आहे, यापुढे तन्वी या घरात मला नको आहे. जिने माझ्या प्रतिमाला त्रास देण्याचा प्रयत्न केला त्या मुलीला मी एक क्षणही ह्या घरात राहू देऊ शकत नाही. असं म्हणत आता सायलीनेच प्रियाला घराबाहेर काढलेलं असतं. तर दुसरीकडे प्रिया रविराज सरांची माफी मागण्याचा प्रयत्न करते. रविराज सर म्हणतात, नाही तन्वी, या गोष्टीसाठी माफी नाही. मी आत्तापर्यंत तुला प्रत्येक गोष्टीत माफ केलं, परंतु आता विषय प्रतिमाच्या बाबतीत आहे. गेली कित्येक वर्ष प्रतिमा मला मिळावी यासाठी मी तडफडत होतो, प्रतिमाला शोधण्याचा प्रयत्न करत होतो आणि आज माझी प्रतिमा मला मिळाली आहे, तर तू पुन्हा एकदा तिला माझ्यापासून दूर करण्याचा, तिला काहीच आठवू नये यासाठी प्रयत्न करतेस. अगं स्वतःच्या आईला असं वागवताना तुला काहीच वाटलं नाही का? प्रिया म्हणते, बाबा अहो आईला त्रास होऊ नयेत, तिला या सगळ्या गोष्टीमुळे त्रास होतो म्हणूनच हा माझा प्रयत्न होतो. प्लीज बाबा माझ्यावर विश्वास ठेवा, मी आईला असं काही होऊ दिलं नसतं. रविराज सर म्हणतात, बस तन्वी, आतापर्यंत तुझी सगळी कारणं ऐकून घेतलीत, परंतु आता नाहीत, कारण आता तर तू कहरच केलायस. अगं स्वतःच्या आईबद्दल असं वागताना काहीच वाटलं नाही. प्रतिमा आत्या म्हणतात, तन्वी अगं तू माझीच मुलगी आहेस ना, तुझ्याकडे पाहून मला नाही वाटत की तू माझी मुलगी आहेस. आता प्रिया म्हणते, आई अगं तू असं का बोलतेस? प्रतिमा आत्या म्हणतात, तू मला किती त्रास दिलायस ना, तो मला चांगलाच आठवत आहे, त्यामुळे प्लीज तू माझ्यापासून दूरच हो. असं म्हणत प्रतिमा आत्या तिला लांब करतात. रविराज सर म्हणतात, तुझ्यासाठी किल्लेदारांच्या पण घराची दरवाजे बंद आहेत, आता तुला जिथे जायचं आहे तिथे जा, परंतु यापुढे तुझं माहेरही तुझ्यासाठी बंद आहे हे विसरू नकोस. आता प्रियाही अश्विनला मनवण्याचा प्रयत्न करते, परंतु अश्विनने सुद्धा पाठ फिरवलेली असते. अश्विन म्हणतो, नाही तन्वी, या गोष्टीसाठी मी तुला नाही माफ करू शकत. एका डॉक्टरची बायको असून तू अशी कशी वागू शकतेस? अगं तुझ्यावर मी विश्वास ठेवला होता, परंतु तू तर विश्वासघात केलायस. आतापर्यंत घरातील सर्वांनी मला सांगण्याचा प्रयत्न केला, सायली वहिनीने समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु तिचंही न ऐकता, कोणालाही न जुमानता मी तुझ्यासोबत लग्न केलं. दादाच्या विरोधात गेलो आणि तुला या घरात आणलं. परंतु आज तर तू तुझ्या आईला, आमच्या आत्याला वेडं ठरवण्याचा प्रयत्न केलास. नाही, मी तुला कधीही माफ करू शकत नाही, असं म्हणत अश्विन रूममध्ये निघून जातो. सुभेदारांच्या प्रॉपर्टीवर डोळा असणारी प्रिया मात्र आता चांगलीच रस्त्यावर आलेली असते. आता प्रियाला महिपत शिकरे तरी आधार देतील का? परंतु महिपत शिकरेंना स्वतःला वाचवणं डोईजड झालेलं असतं. आता ते प्रियाला आधार देतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.